त्याला जबाबदार तो वन खातं, प्रशासन आहे. अशी सगळ्या सगळ्या लोकांची तीव्र भावना आहे. त्याच्यासाठी तुम्ही ती सोय करा अशी सगळ्यांची मागणी.
पाठीमागच्या वेळेस ग्रामस्थांनी तुमच्या विनंतीला मान दिला, त्या लहान मुलीची बॉडी त्या ठिकाणी ती घेऊन गेली, ग्रामस्थांनी संस्कार केले. आज परत 8 दिवसामध्ये परिस्थिती परत या ठिकाणी उद्भवते. उद्या तुम्ही आम्हाला विनंती करणार, आमच्या ग्रामस्थ त्याचं हे करणार आणि आम्ही ते मान्य करणार, परत घटना वागा वाट बघा कुठपर्यंत
नाही, नाही, आता ना वन अधिकारी, कलेक्टर, पालक 4 रोज नाही आला ना तरी इथून हलवून येणार नाही.
हलणार नाही.
बॉडी इथं थांबणार आहे, त्याच्यामुळे तुम्ही
ती जबाबदार माणसं आहे, पालक जिल्ह्याचा पालकमंत्री, वनमंत्री, हा वन काय भाकरी खायला नाही, त्याला वनमंत्री पद दिलेलं नाही, त्याची जबाबदारी नाही. एकदा येऊन द्या ना त्याला बघ, इथं काय ग्रामीण भागात चाललंय ते.
कळलं ना.
तुम्ही ज्यावेळेस
तिसरं कलेक्टर कलेक्टर ते सुट्टी असेल ना, जाऊ द्या, सुट्टी असेल काय नाही. आता तिला आता नेऊन तर जाळायचीच आहे. आता ते उठाय का 2 दिवस जाते ना, 4 दिवस जाते, मी म्हणतो अजून.
ज्यावेळेस राज्यावर एखादी आपत्ती येते त्यावेळेस हे मंत्री, कलेक्टर त्या ठिकाणी येतात आणि आमच्यावर ही आपत्तीच आहे ना.
ही नैसर्गिक आपत्ती, ही काय कोणी मानवनिर्मित केलेली आपत्ती नाही.
त्याच्यामुळं याच्यावरती निर्णय झाला पाहिजे. त्याच्यामुळं आपण तो निर्णय घ्यावा अशी आमची तुम्हाला विनंती आहे. परत तुम्ही म्हणू नका तुम्ही आमच्या अशी मागणी करायला लागत होती किंवा केली नाही. या ठिकाणी तुम्ही दक्षता घ्या. धन्यवाद.
साहेब, या भागामध्ये 4-5 पिंजरे तरी या भागात लावायला पाहिजे.
नाही मागवले
कारण तो बिबट्या काही अजून सापडलेला नाही तो.
आणि तुम्ही असंही सांगू शकत नाही कोणता बिबट्या नरभिक्षकी हा तुम्ही सांगू शकत नाही.
पिंजऱ्याची व्यवस्था करा आता 4-5.
आता याच्यात अख्ख्या परिसरात हिंडणारा कोणता बिबट्या बिबट्या नरभक्षकी हे तुम्ही नाही सांगू शकत आणि तुम्ही नक्की त्यालाच पकडू शकत नाही.
4-5 पिंजरे नाही काय जास्तीत हो, आणि
या संपूर्ण संख्या भरपूर आहे.
अण्णा, मला काय म्हणायचंय, ज्या दोन घटना झाल्यात, आजची घटना आणि त्या दिवशीची घटना आहे, याच्यामधलं अंतर किती आहे मला सांगा.
त्याची खूप उपाययोजना झाली पाहिजे.
बिबट्या जर 50 किलोमीटर एका रात्रीमध्ये जातो असं वन विभागाचं म्हणणं आहे.
100.
100 किलोमीटर जातो. ह्या दोन घटनांमधलं अंतर किती?
1 किलोमीटर फक्त.
1 किलोमीटर किंवा 1.5 किलोमीटर अंतर असेल.
अहो, या रस्त्याच्या वर लागून आहे तिथं.
हा. मग असं का असावं बा? हं? तुम्ही 3 पकडले समजा, पण त्यातला तो नरभक्षच होता का?
तो नरभक्षक बिबट्या तुमच्या जाळ्यात अडकलेलाच नाही.
हा पण महत्वाचा प्रश्न आहे ना.
हा बिबट्या शिल्लकच आहे.
हो.
प्रत्येक माणसावर अटॅक करतो.
साहेब, मेन म्हणजे पिंजरे आणणं काही उपयोग नाही. पिंजरे आणणार, त्याला त्याच्यात बसवणार, पुढे घेऊन सोडून देणार, काय फायदा त्याचा सांगा ना मला. घेऊन
अहो तुम्ही सांगा आता. नाही, नाही, माणिकडोहला जागा आहे का आता सोडायला आतमध्ये?
त्याचा उपयोग सांगा ना.
आपण पिंजरे ठेवलेले.
पिंजरे जागा नाही सोडायला तिथं ना. आता पिंजरे तुम्ही पिंजरे कमी एक तर. आता ते 3 पिंजरे तिथं अडकावले म्हणले, आता अजून पिंजरे तुमच्याकडे कमी म्हणणार नाही.
तुम्ही जेवढे जेवढे पकडून नेताल, ते पिंजरे जर तुम्ही तिथे ठेवले तर परत इकडे पिंजरे कुठून लावणार आहे तुम्ही?
ते कुठेतरी सोडूनच देणार परत तिथं ते.
या
अहो सोडणार नाही तर काय होतं आतापर्यंत काय झालं आता आम्हाला माहिती आहे.
अहो, मी म्हणतो एका जाळीत-
जागेपर्यंत गाव गेलंच नाही, फारेस्टापर्यंत इथं मगरूच्या फारेस्टात नेऊन सोडून देतात आणि परत तुम्हाला सांगतो पिंजरे घेऊन येतो तिथं.
सर. चेअरमन साहेब, मी तुम्हाला सांगतो, मी माणिकडोहचं सगळं फिरून पाहिलेलं आहे अक्षरशः.
2 मिनिटं.
आता आज जाऊन देत नाहीत, सगळं टोटली लॉक आहे. मग तुम्ही एका जाळीत 50 सोडा ना, काय फरक पडला? फरक पडला काय?
तुम्ही एका जाळीत 50 बिबटे सोडा ना, काय फरक पडतो?
त्याच्यात एकच सोडायचा. तो सुरक्षित राहायला पाहिजे.
फरक काय पडतो?
माणसं मरू द्या किती मी.
हा, 50 तुम्ही सोडता ना एका जाळीत.
या भागामध्ये
तुम्ही एका जाळीत एकच सोडता ना. तुम्ही म्हणताय आमच्याकडे एवढेच आहेत, आम्ही एवढेच ठेवू शकतो. तुम्ही त्या एकाच्या जाळीत 50 सोडा ना, काय फरक पडला?
हो, तुम्ही पुढे येऊन बोला ना, इथे येऊन या ना, बोला ना इथे येऊन.
वन विभागाची जमीन किती?
हे सगळे मोबाईल तुम्ही.
550 एकर जमीन आहे.
हेक्टर हेक्टर.
ज्या वेळेस आम्ही आता या ठिकाणी फिरतोय त्यावेळेस पाहतोय तुम्ही मोठमोठाले बांध त्या ठिकाणी उभे केलेले, नंबर रवलेत.
हा, नंबर रावल्यात.
आमच्या शेतकऱ्याच्या याच्यामध्ये तुमचं मोजमाप केल्यानंतर क्षेत्र आले, त्यावेळेस तुम्ही ते रवलंय. त्यावेळेस तुम्ही तुमच्या पातळीवर शासनाका अशी मागणी करा ना, तो तुमचा 500 हेक्टरचा क्षेत्र आहे त्याला 50-100 फूट जाळी लावा आणि सगळे पिंजरे त्याच्यात सोडा.
हा, प्रत्येक ठिकाणी.
त्या दिवशी पालकमंत्री साहेबांच्या मीटिंगमध्ये तोच निर्णय झालेला आहे. एक नवीन रेस्क्यू सेंटर तिथे निर्माण करायचं सांगितलेलं आहे.
आणि पर्यटन क्षेत्र उभं करा इथं लोक तिकडे
येऊ ना पाहायला, येऊ दे. जसं तुम्ही गीर.